तरी तुम्ही इतक्या संयमाने इथे बसलेला आणि सर्वांचं ऐकताय, त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. मी काहीतरी एक यश प्राप्त केलंय एका परीक्षेमध्ये आणि तुम्ही ते इतक्या उत्साहाने साजरा करतात, यामध्येच मला खूप आनंद आहे. सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, दादा तुम्ही उपस्थित ग्रामस्थ, सर्व मित्र परिवार, महिला मंडळी या सर्वांचे खूप खूप आभार. त्यांनी कौतुक केलं, खूप छान वाटलं. आपण काहीतरी प्रयत्न करून काहीतरी छोटंसं यश प्राप्त केलं होतं. वाटत नव्हतं की खूप काही आहे ते, पण तुमच्या सर्वांचं आनंद कौतुक बघून त्याच्याबद्दलही आता वाटतं की आपण खरंच असं काहीतरी केलं ते दुसऱ्यांनाही त्याच्यातून आनंद मिळतोय. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आता तुम्ही इथं आलात, खूप छान वाटलं. पण हे सांगतो की हे यश इतकं सहजासहजी मिळालेलं नाहीये. जसं गोंडे साहेबांनी सांगितलं की काडी सापडण्यासारखं येते, म्हणजे सापशिडीचा खेळ आहे, नव्याण्णव पर्यंत जायचं आणि परत शून्यावर यायचंय आणि तिथून परत सुरुवात करायची. त्यासाठी खूप धाडस धैर्य लागतं, एक सपोर्ट सिस्टीम लागते. ती सपोर्ट सिस्टीम मला वाटतं की माझ्या मित्र परिवारातून, फॅमिलीतून आई वडील हे नेहमीच होते, शिक्षक होते. म्हणजे मी ज्या गावात जन्माला आलो, मला वाटतं की त्या मातीतच काहीतरी विशेष असावं. दादासारखं एक कर्तृत्वान व्यक्तिमत्व या मातीला लाभलं, त्यांना आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रात नव्हे देशात पोहोचवलं. त्याच मातीमुळे मला असं मला वाटतं की माझं भाग्य आहे की मी एका परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकलो. आता परीक्षेत पास झालोय, एका अधिकारी पदासाठी पात्र झालोय. त्या पदावर जाऊन नक्कीच मी असं काहीतरी काम करेल ज्यामुळे तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल. असं मला वाटतं की तुम्ही परत एकदा म्हणजे परीक्षेत पास झालो म्हणून नाही तर मी काहीतरी समाजासाठी काहीतरी करू शकलो, त्यासाठी परत माझा सत्कार करा, असं काहीतरी काम करून नक्कीच दाखवेल. I S I P S होईल की नाही याबद्दल मला माहीत नाही, मी माझे प्रयत्न नक्कीच करेल, पण असं काहीतरी काम करेल ज्यामुळे आपल्या गावाचं नाव देशात नाही तर जगात कुठेतरी असेल. तुम्हा सर्वांना त्याचा अभिमान वाटावा असं काम करण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने नक्कीच करेल. या यशामध्ये जर कुणाचं काही सह योगदान असेल, मला वाटतं माझं सर्वात कमी योगदान आहे, कारण मी काही केलेलं नाही आहे. आई वडील आहेत, ज्यांचे मला वाटते कष्ट आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली, त्यांनी शिक्षण दिलं, या गोष्टीसाठी मला तयार केलं, सगळ्या गोष्टी दिल्या, कुठल्याही गोष्टीची कमतरता येऊ दिली नाही. मला वाटतं की त्यांचं खूप मोठं योगदान आहे यामध्ये. शिक्षक वृंद, कुलकर्णी सर मला जसं कळलं तसं म्हणजे गणित ते शिकवतात आणि आज मी गणिताचा अभ्यास नाही केला तरी माझा कोणी हात धरत नाही. मला वाटतं की त्याचं जे श्रेय असेल ते कुलकर्णी सरांचं आहे. तर धन्यवाद सर, तुमच्यामुळे मी कुठेतरी म्हणजे आहे, बऱ्याच गोष्टी करू शकतो.
म्हणजे नशीब आहे म्हणजे खूप चांगला मित्र परिवारही मिळाला, गावात असेल, वडवलीत असेल आणि त्यानंतर इंजिनिअरिंगला मी गेलो. त्या मित्र परिवारांचा आभार. मयूर असेल, अमोल असेल, विष्णुदादा असेल, असे म्हणजे परिवारातच भाऊ मित्र मिळाले. संजू भाऊ आहेत, म्हणजे तेही नेहमी त्यांचं मार्गदर्शन राहिलं आहे. मला वाटतं की त्यांचेही खूप खूप धन्यवाद. बोंदर साहेब सांगेल की मुंबईमध्ये ज्यावेळेस ते नोकरीला होते आणि मी तिथं नोकरीला होतो, म्हणजे प्रायव्हेट जॉब करत होतो. सर्वात पहिली तर सुरुवात मला वाटतं की स्पर्धा परीक्षेत त्यांच्यासोबतच चर्चा करून त्यांना असं वाटायचं की म्हणजे मला असं वाटायचं मी केलं पाहिजे आणि तेही म्हणायचे तू केलं पाहिजे वगैरे. तर मला वाटतं की त्यांचे पण त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे की ते इन्स्पिरेशन, ती स्पार्क त्यांच्यापासून मला मिळाली. डॉक्टर महेश कुमार डोईफोडे नांदेड महानगरपालिकेचे कमिशनर, पुण्यात असताना वारंवार त्यांची भेट व्हायची. मला वाटतं की त्यांच्यापासून प्रेरणा मला खूप मोठ्या प्रमाणात मिळाली, त्यांचेही खूप आभार. संदीप कराड साहेब बीडीओ त्यांचेही खूप आभार, कारण या प्रवास हा सोपा नाही आहे, पण हा सोपा करण्यासाठी या सर्वांची खूप मदत मिळाली, त्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार. आणि आता गावकरी मला वाटतं की हे यश तुमचं सगळ्यात मोठं आहे. तुम्ही मला लहानपणी काहीतरी एक संस्कार दिले, मला वाटतं त्या संस्कारामुळे मी इतक्या दूरपर्यंत पोहोचू शकलो. असं म्हणता की कुठलाही जो बालक असतो त्याचे जे विकास असतो तो पहिल्या सहा वर्षात ऐंशी टक्के विकास होतो, तर माझा ऐंशी टक्के विकास करण्यात तुमच्या सर्वांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला खूप खूप आभार देतो. या मातीला मी दंडवत करतो की मी या मातीमध्ये जन्माला आलो आणि त्यामुळे काहीतरी मिळवू शकलो. तर सर्वांचे खूप आभार. तुम्ही आलात, आनंद कौतुक केलं, खरंच खूप चांगलं वाटलं आणि असंच मी काहीतरी तुम्हाला कौतुक वाटेल असंच काम येणाऱ्या काळात करत आहे. तर खूप खूप धन्यवाद. माझे दोन शब्द संपवतो. आणि सतीश बाप्पा असं म्हणले की आंधळे आंधळे आहेत, सगळा योग आलेला आहे. त्यांना असं सांगायचं की आंधळे फक्त नावाने, ज्यांना काही नाही दिसत ते आम्हाला सगळं दिसतं, त्यामुळे थोडं लक्षात असतं.
आपल्यापासून शिक्षणासाठी दूर ठेवण्याचं खरं म्हणजे भिकू भाऊनी जे मनावर दगड ठेवून हे काम केलं, नाहीतर आपण पाहतो आपल्या मुलांचे लाड केले जातात, त्यांना वेगवेगळ्या संधी प्राप्त होणे कष्ट होऊ नये यासाठी आईबाप प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना यश मिळालं पाहिजे त्यासाठी त्यांनी संघर्ष केला पाहिजे. आणि संघर्षाची जी ही शिकवण आम्हाला लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिली होती, अगदी त्या शिकवणीवर जाऊन भिकू भाऊनी ही जे शैलेशला स्पेस दिला, शैलेशला संधी दिली, हे सोपं नाही. कारण शैलेश ज्यावेळेस इंजिनिअरिंग झाला, इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर त्याला फार मोठी नोकरी मिळाली होती. कदाचित गावकऱ्यांना माहित असेल नसेल, ज्यावेळेस शैलेश केरळला होता ही नोकरी सोडायच्या अगोदर, त्यावेळेस शैलेशला वर्षाला आठ लाख रुपये पगार होता, म्हणजे जवळपास पंच्याहत्तर हजार रुपये पगार होता.
तसं तर त्याला नोकरी करण्याची आवश्यकता सुद्धा नव्हती. भिकूभाऊंनी त्यांच्या कष्टामधून फार मोठं या ठिकाणी मुलासाठी करून ठेवलेलं होतं, परंतु आपल्या मुलाची इच्छा पूर्ण झाली पाहिजे, त्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालं पाहिजे, यासाठी त्यांनी त्याला मोकळीक दिली आणि कष्ट घेण्यासाठी त्यांनी सांगितलं की तू कष्ट कर, तुला यश नक्की मिळेल. त्याला ते विश्वास द्यायचे. म्हणून मला म्हणावं वाटतंय, जो मेहनत पे भरोसा करते हैं वो किस्मत की बात कभी नहीं करते. कारण त्यांचा मेहनतीवर विश्वास होता, म्हणून त्यांनी कधी आपल्या नशिबावर विसंबून न राहता हे कष्ट घेतलं पाहिजे, कष्ट घेऊन पुढे आलं पाहिजे, यासाठी त्यांनी त्याला संधी दिली. म्हणून खऱ्या अर्थाने मी तुमच्या सर्वांच्या वतीने भिकूभाऊचं आणि राधावहिनीचं या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने एक विशेष अभिनंदन करणार आहे की आपल्या मुलाला हे संघर्ष करण्याची तुम्ही जी शिकवण दिली, ही रुईच्या आणि या डोंगर पट्ट्यातील पुढच्या भावी पिढ्यासाठी ही शिकवण आणि हे संघर्ष खरं म्हणजे महत्वाचं आहे. कारण कुणीतरी सुरुवातीला एखाद्याने एखादी गोष्ट केली तोपर्यंत ती गोष्ट अवघड असते, परंतु एखाद्याला ती गोष्ट साध्य झाल्यानंतर ती गोष्ट बाकीच्यांना वाटलं वाटतं की आपल्याला ही नक्की मिळू शकेल. असाच विश्वास दादांनी या रुई गावच्या माध्यमातून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तुमच्या विश्वासावर फार मोठं आव्हान पेललं होतं आणि जे कधी शक्य नाही असं विधानसभा त्यांनी फार मोठ्या पहाडाविरुद्ध पहाडासारख्या माणसाला हरवून त्यांनी जी विधानसभा जिंकली होती. खरं पाहिलं तर रुई अक्षर अतिशय छोटंसं गाव होतं, तीनशे मताचं गाव असणारा माणूस किंवा त्या गावात त्याचं तीनशे मतदान आहे असा माणूस विधानसभेचं स्वप्न कधी पाहू शकत नाही, कारण लाख दोन लाख मतं त्या ठिकाणी असतात. परंतु त्यांनी.